आई वडिलांची एकुलती एक मुलगी कविता लहानपणापासूनच शहरात वाढलेली, कारण तिचे वडील म्हणजे सरकारी खात्यात काम करत होते, म्हणजेच ते PSI होते. त्यामुळे लाडाकोडात वाढलेली कविता लहानपणापासूनच एकदम हट्टी आणि मनमानी करणारी होती. परंतु तिचं लग्न झालं असं एका सर्वसाधारण परिस्थिती असणाऱ्या घरामध्ये झालं, परंतु संस्काराने परिपूर्ण असलेले हे घर होतं. कविताचे सासू सासरे एकदम प्रेमळ आणि शांत स्वभावाचे होते. तिला लेकीप्रमाणे जीव लावत होते, परंतु ती नेहमी सांगा त्यांचा तिरस्कार करायची. तिला त्यांचं वागणं बोलणं नेहमीच खटकायचं. ती तिच्या सासू सासऱ्यांना नेहमी गावंढळ, अनपढ असे समजायची. एका दिवशी झालं असं की कविता खूप बडबड करत होती त्यांना आणि मोठमोठ्याने बोलत होती. या म्हातारपणात काय कुठे अक्कल टांगून ठेवली आहे का ह्या म्हाताऱ्यांनी? काल त्या म्हाताऱ्याचं झालं गोळ्यांचं, आज लगेच ह्या म्हातारीचं येईल नवीन काही, असं म्हणून कविता किचनमध्ये जात होती. परंतु तेवढ्यात तिला तिच्या सासूचा चष्मा दिसला आणि तिने मोठमोठ्याने ओरडायला सुरुवातच केली. अरे, ह्या म्हातारीला कधी अक्कल येणार आहे कोणास ठाऊक. चष्मा गादीवर ठेवून गेली आहे. कोणीतरी येऊन त्या चष्म्यावर बसले तर चष्मा तुटणार नाही का? चष्मा तुटला की मग लगेच नवीन बनवून आणा. आम्हाला काय तेवढेच काम आहे का? ही चष्मा तोडणार आणि आम्ही नवीन विकत घेऊन देणार. पैसे काय झाडाला लागतात का, पाहिजे तेव्हा हात लांब करून तोडायला? कविता आपल्या सासूने चष्मा सोफ्यावर ठेवला म्हणून खूप बोलत होती. तिचे बोलणे ऐकून तिची सासू पार्वतीताई बाहेरून घरात आल्या आणि पटकन त्यांनी आपला चष्मा उचलून घेतला आणि म्हणाल्या, सुनबाई, माझ्या लक्षातच राहिलं नाही ग. मी मगाशी तोंड धुवायला गेले तेव्हा इथे चष्मा ठेवून गेले आणि पुन्हा तो घ्यायला विसरले. एवढे बोलून पार्वतीताई त्यांच्या खोलीमध्ये गेल्या, पण कविता मात्र त्यांच्याकडे मोठे डोळे करून रागाने पाहतच राहिली. कविताच्या मुलाचे सागरचे कालच लग्न झाले होते. घरात अजून काही पाहुणे मंडळी होती, तसेच त्यांची नवीन सूनही होती. आणि कविता सर्वांसमोर ते आपल्या सासूबाईला मोठमोठ्याने ओरडून रागवत होत्या. तिची नवीन सून पल्लवी मात्र हे सगळं दृश्य पाहत होती आणि ऐकत होती. तिला आपल्या सासूचे आजी सासूसोबतचे वागणे अजिबात आवडले नव्हते, पण ती काही बोलू शकत नव्हती. तिचा या घरातील पहिलाच दिवस होता आणि जर ती काही बोलली असती तर उगाचच पल्लवीच सर्वांसमोर वाईट ठरली असते. पार्वतीताई आणि केशवदादा त्यांच्या गावी राहत होते. आपल्या मुलाचं लग्न होतं. ते त्या लग्नासाठी म्हणजे सागरच्याच म्हणजे आपल्या नातवाच्या लग्नासाठी आजी आजोबा 2-3 दिवसांसाठी आधीच आले होते.
सागरचं आणि पल्लवीचं लग्न खूप आनंदाने पार पडलं. आता लग्न होऊन एक आठवडा झाला होता, तरीसुद्धा कविताताईंचे सासू सासरे अजूनही त्यांच्या गावी गेले नव्हते. त्यामुळे आता कविताला आपले सासू सासरे खटकत होते. पण मात्र त्यांचा मुलगा संभाजी यांना त्यांचे आईवडील खूप दिवसांनी गावावरून येऊन त्यांच्याकडे राहिले म्हणून खूप आनंद होत होता. रोजच ते त्यांचा वेळ आपल्या आईवडिलांबरोबर घालवायचे आणि हे कविताला अजिबात आवडत नव्हते. तिला लवकरात लवकर सासू सासऱ्यांना गावी पाठवून द्यायचे होते. त्यामुळे ती सतत तिच्या सासूला खूप बडबड करायची, टोमणे मारायची. पण मात्र पार्वतीताई तिच्याकडे अजिबात लक्ष देत नव्हत्या. गप्प बसून आपल्या सुनेचे बोलणे ऐकून घ्यायच्या, पण काही उलट उत्तर बोलत नव्हत्या. पण नवीन सून हे सर्व पाहत होती आणि तिला सासूचे असे वागणे अजिबात आवडत नव्हते. एके दिवशी कविता आता ही आपल्या पतीला म्हणाल्या, आता सासूबाई आणि मामांजींना गावी पाठवून द्या, बरेच दिवस झाले त्यांना इथे येऊन. मात्र कविताताईंचे पती म्हणाले, अगं राहू देत त्यांना इथे, एकतर माझी आई बाबा खूप दिवसांनंतर माझ्याकडे राहण्यासाठी आले आहे, त्यांना राहायचे तोवर त्यांना राहू दे, त्यांना जायचे तेव्हा ते स्वतःहून म्हणतील आता आम्हाला जायचे आहे. त्यावर कविता रागानेच म्हणाली, राहिले आहेत की 8-10 दिवस, पुरे झाले आता, जाऊ दे त्यांना त्यांच्या घरी. मला एवढ्या लोकांचे जेवण बनवायला त्रास होतो आणि नव्या सुनेला मी आणखी किती त्रास देणार, तिला तरी किती कामे सांगणार. अहो आपली सून मला काय म्हणेल, सासूने आल्या आल्या मला घरातल्या कामामध्ये झुंपवले, मग तिच्या नजरेत मी स्वतःला उतरून घेऊ का? संभाजीराव आपल्या पत्नीचे बोलणे ऐकून शांत बसले. आता ते आपल्या आईवडिलांना कसे सांगणार होते की तुम्ही आता गावी जा म्हणून. पण तेव्हा त्या दोघा नवरा बायकोंचे बोलणे पार्वतीताईंनी ऐकलं होतं आणि त्यांना हे सर्व ऐकून खूप दुःख वाटले. त्या मनातल्या मनात नातवाच्या लग्नाला तर आलो होतो आणि आम्ही तर जाणारच आहोत, पण मुलाचे घर आहे म्हणून त्याच्याकडे काही दिवस राहिलो तर मग आम्ही काय पाप केले आहे का? खोलीत जाऊन पार्वतीताई आपल्या पतीला केशवरावांना म्हणाले, आहो खूप दिवस झाले आपल्याला इकडे येऊन, आता आपल्याला आपल्या गावी जाण्यासाठी निघायला हवे. तेव्हा केशवदादा म्हणाले, अगं गावी जायची एवढी कसली घाई करतेस, आता लग्नाच्या निमित्ताने आलोच आहोत तर राहू आणखी 4-5-6 दिवस, हे देखील आपलेच घर आहे की. पण पार्वतीताई काही ऐकायला तयार नव्हत्या. त्या म्हणाल्या, नको नको अहो, घरी बरीच कामे करायची बाकी आहेत आणि घर बंद असलं की कचरा, धूळ, जाळ्या होतात आणि मग ते साफ करायला खूप वेळ आणि मेहनत देखील लागते. असे बोलत ते आपल्या सामानाची बांधाबांध करायला सुरुवात करतात.
आता त्यांना एक क्षणही मुलाच्या घरी राहावेसे वाटत नव्हते. जेव्हा संभाजीराव आपल्या आईबाबाच्या खोलीत येतात तेव्हा पार्वतीताई मुलाला म्हणतात, बाळा संभाजी, आता खूप दिवस झाले आम्ही इथे येऊन, आता आम्ही उद्या सकाळी गावी जाणार आहोत. आईचे बोलणे ऐकून संभाजीराव उदास होतात आणि म्हणतात, आई अगं तुम्ही आणखी 4-5-6 दिवस थांबा ना इथे. तेवढ्यातच पार्वतीताई म्हणतात, नको रे बाळा, अरे घरी खूप कामे करायची बाकी आहेत, आम्ही पुन्हा कधीतरी नक्की येऊ राहण्यासाठी आणि येणे जाणे तर होतच राहील की, असे बोलल्यावर संभाजीराव सुद्धा ठीक आहे असे म्हणतात. जेव्हा सकाळी पार्वतीताई आणि केशवदादा गावी निघतात तेव्हा संभाजीरावांना आपल्या आईबाबांना काही पैसे देण्यासाठी खिशात हात घालतात. तेव्हा कविता नवऱ्याने रागाकडे पाहत असते. मग बायकोकडे पाहून ते खिशातून हात बाहेर काढतात आणि आईबाबांना पैसे देत नाहीत. पार्वतीबाई जाताना नातवाला आणि सुनेला भेटून आशीर्वाद देतात. पल्लवी आजी आजोबा गावी चालले म्हणून खूप नाराज असते. त्यांनी गावी जाऊ नये, इथेच राहावे असे तिला वाटत होते. जोपर्यंत आजी आजोबा घरात होते त्यामुळे घराला शोभा होती. जड अंत करणारे पार्वतीताई आणि केशवदादा गावी येतात आणि आल्याबरोबर पार्वतीताई त्यांच्या कामाला लागतात. दिवस सर्वात होते आणि आता पल्लवीच्या लग्नाला बरेच महिने झाले होते. पल्लवी स्वभावाने नम्र आणि संस्कारी मुलगी होती. मोठ्यांचा आदर करणे, घरात एकोपाट ठेवणे आणि तिच्या ह्याच स्वभावाने तिचे सासू सासरे तिच्यावर खूप प्रेम करत होते. पल्लवीला ते सून नाही तर मुलगीप्रमाणे वागवत होते. लग्नानंतर एक वर्षांनी पल्लवीने एका गोंडस मुलाला जन्म दिला, ज्याचे नाव त्यांनी अर्जुन ठेवले. अर्जुन सर्वांचा लाडका होता. अर्जुनच्या नामकरण दिवशी त्यांनी खूप मोठा कार्यक्रम ठेवला. पार्वतीताई आणि केशवदादा देखील बारशाला आले होते. आजूबाजूचे शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना देखील आमंत्रण दिले होते. नामकरणाचा कार्यक्रम आनंदाने पार पडला. सर्वांनी अर्जुनना खूप सारे आशीर्वाद दिले. पणजी आजी आणि आजोबा तर आपल्या पंतूला पाहून खूप खुश झाले होते. पंतू झाल्यामुळे ते दोघेही स्वतःला खूप नशीबवान समजत होते. कार्यक्रम संपल्यानंतर सर्व मंडळी आपापल्या घरी गेली, पण पार्वतीताई आणि केशवदादा तिथेच थांबले. संभाजीराव आपले आईवडील आल्यामुळे खूप आनंदात होते, पण कविता मात्र नेहमीप्रमाणे रागातच होती. तिला तिचे सासू सासरे खूप खटकत होती. तिला कधी एकदा सासू सासरे त्यांच्या गावी जातील असेच नेहमी वाटत असायचे.
सकाळची वेळ होती. पार्वतीताई अंघोळ वगैरे आटपून पूजा करायला बसल्या. कविता नाश्त्याच्या तयारीला लागली होती. पल्लवी देखील सासूला मदत करण्यासाठी किचनमध्ये आली होती. कविताने चहा बनवला आणि चहामध्ये नाममात्र दूध घातले आणि तो बेकार काळा चहा पल्लवीच्या हातात देत म्हणाली, सुनबाई, हा चहा सासूबाईंना आणि मामाजींना नेऊन दे. चहाकडे पाहून पल्लवीला विचित्र वाटले. ती मनात म्हणाली, आजपर्यंत घरात असा चहा कोणालाच दिला गेला नाही, मग आजी आजोबांना आई असा चहा का देतात? पल्लवीला खूप वाईट वाटत होतं. पण तेव्हा पल्लवी काही न बोलता तो चहा आजी आजोबांना देऊन येते. पण तिचे मन खूप दुःखी होते, कारण तिला असे वाटत होते की जे आपण खातो तेच घरातील सर्वांना भेदभाव न करता खायला दिले गेले पाहिजे. जे आपण खात नाही मग ते इतरांना तरी का द्यायचे? काही दिवसांनी कविता आपल्या सासूसोबत पूर्वीप्रमाणे वागायला सुरुवात करते, पण पल्लवी आपल्या सासूचे वागणे लक्षपूर्वक पाहत असते. मागच्या वेळी आजी आजोबा आले होते तेव्हा पल्लवी नवीन नवरी होती, त्यामुळे ती काहीच बोलू शकली नव्हती. तिला जास्त ठाऊक नव्हते, पण आता पल्लवीला सर्व काही गोष्टी समजल्या होत्या. कविता पल्लवीसमोर सासू सासऱ्यांना गावी पाठवण्याबद्दल बोलत होती. संभाजीराव म्हणायचे, माझे आई बाबा खूप दिवसातून आले आहेत, राहू दे आणखी 4-8 दिवस. मी पण कविता मात्र काही ऐकायला तयार नव्हती. आज पुन्हा पार्वतीताईंनी दोघांचे बोलणे ऐकले असते, म्हणून ते आपला मुलगा काही बोलण्याच्या आधी सामान पॅक करून मुलांना आशीर्वाद देऊन जड अंतकरणाने त्यांच्या गावी निघून जातात. त्यावेळेसही संभाजीरावांनी आपल्या आईवडिलांच्या गावी जाण्याने खूप उदास झाले होते. जेव्हा आई बाबा जायला निघाले तेव्हा संभाजीरावांच्या डोळ्यामध्ये पाणी आले होते आणि पल्लवीने आपल्या सासऱ्याला रडताना पाहिले होते. तिला बाबांच्या आपल्या आईवडिलांपासून वेगळे राहिलेले आवडत नव्हते, पण बायकोचा आता पुढे त्यांचा नाविलाज होता. पार्वतीताई आणि केशवदादा गावी जाऊन बरेच दिवस झाले होते, पण पल्लवीला तिची सासू आजी आजोबांना जी वागणूक देत होती ते आठवत राहायचे. गावी जाताना आजीच्या डोळ्यात आलेले अश्रू पाहून पल्लवी खूप दुःखी झाली होती. पल्लवीचे आपल्या सासू सासऱ्यांबरोबर चांगले वागणे होते, पण काही दिवसांपासून तिचा स्वभाव खूप बदलला होता आणि हा स्वभाव यातील बदल फक्त कवितासाठीच होता. इतर लोकांबरोबर ती पूर्वीसारखी वागत होती. जेव्हा कविताला तिला काही बोलायचं किंवा काही समजवण्याचा प्रयत्न करायची तेव्हा पल्लवी सासूला मध्येच थांबवायचे आणि स्वतःला जे हवे तेच करायची. ती प्रत्येक गोष्टीत स्वतःची मनमानी करत होती.
सुरुवातीला कविता आणि तिच्याकडे दुर्लक्ष केले. एके दिवशी कविताने चहा बनवायला सांगितले तेव्हा पल्लवीने सासूला काळा चहा आणि सासऱ्यांना नवऱ्याला दूध घालून केलेला चहा दिला. तेव्हा पल्लवी म्हणाली, आई अहो कधीतरी तुम्ही पण आजी आजोबांना देतात असा चहा पिऊन बघावा असे मला वाटते, म्हणून मी मुद्दाम तुम्हाला असा काळा चहा दिला आहे. आता मात्र पल्लवीचे वागणे कविताच्या लक्षात येऊ लागले. आज तर पल्लवीने सासूला ती आणि सागरसोबत वेगळे राहणार असल्याचे सांगितले. हे ऐकून कविता घाबरली. ती आपल्या सुनेला समजावण्याचा प्रयत्न करत होती, कारण तिला आपल्या एकुलत्या एका मुलापासून दूर राहायचे नव्हते आणि याचमुळे कविताला आपल्या सुनेचेही वेगळे रूप पाहायला मिळाले. त्याने स्वप्नात देखील हा असा विचार केला नव्हता की पल्लवी त्यांच्याबरोबर असे काही वागेल. कविता पल्लवीला म्हणाली, सुनबाई तू हे काही बरोबर करत नाहीस. तू एका आईला तिच्या मुलापासून वेगळं कशी करू शकतेस? मी त्याला जन्म दिला आहे आणि तू काल परवा आलेली मुलगी आहे. माझ्या मुलाला आमच्यापासून वेगळे राहण्याचे बोलत आहेस. आमच्या मुलाला आमच्यापासून तोडत आहेस. सून म्हणाली, तुमचा मुलगा आता तुम्हाला तुमच्यापासून वेगळे राहणार आहे म्हणून तुम्हाला वाईट वाटले म्हणून मला असे बोलत आहात. मग तेव्हा तुमची ममता कुठे गेली होती जेव्हा तुम्ही एका आईला तिच्या मुलापासून वेगळे करत होतात? तेव्हा तुम्हाला एकदा असे वाटले नाही का ते आईला किंवा मुलाला एकमेकांपासून दूर राहून किती वाईट वाटत असेल, किती दुःख होत असेल? आई आणि मुलाला वेगळे करून तुम्हाला आनंद मिळत असेल तर मग मला का नाही? मला माफ करा सासूबाई, पण मी आता माझं वेगळे राहण्याचा निर्णय बदलणार नाही. सुनेचे बोलणे ऐकून सासू रडायला लागली. तेव्हा सून म्हणाली, हे बघा, हे अश्रू कोणाला तरी जाऊन दाखवा. खूप सहन केले तुमचे, पण आता नाही. असे बोलून पल्लवी तिच्या आठवणीत निघून गेली आणि कविता मात्र अवाक होऊन सुनेकडे पाहत राहिली. पण कविताने काही हार मानली नाही. ती पुन्हा सुनेच्या खोलीत जाऊन म्हणाली, हे बघ सुनबाई, मला काय बोलायचे आहे ते समजून घेण्याचा तू प्रयत्न कर. तू हे जे काही करत आहेस ते बरोबर नाही करत. तू खूप चुकीचे वागत आहेस. एक लक्षात ठेव, तूही एका मुलाची आई आहेस. उद्या जर तुझा मुलगा मोठा झाल्यावर त्याच्या बायकोचे ऐकून तुझ्यापासून दूर गेला तर मग तुला कसे वाटेल ते सांग. मला ठाऊक आहे तुझे अर्जुनवर खूप प्रेम आहे आणि त्याशिवाय तू त्याच्याशिवाय एक मिनिटही दूर राहू शकत नाहीस. मग मी कसे माझ्या मुलापासून दूर राहू शकते?
हे सर्व बोलणं बोलत असताना कविताच्या डोळ्यात पाणी येते. पल्लवी म्हणाली, हेच तर तुम्हाला समजवायला हवे. पण सासूच्या डोळ्यातील पाणी पाहून पल्लवी सासूला शांत करत म्हणाली, आई, मी तुम्हाला रडताना पाहू शकत नाही, कारण तुम्ही माझ्या आई आहात. त्यामुळे मी असे काही काम करणार नाही, त्यामुळे तुम्हाला त्रास होईल आणि दुःख होईल. पण आई, एक लक्षात असू द्या, ज्याप्रमाणे तुमचे तुमच्या मुलावर प्रेम आहे, माया आहे, त्याचप्रमाणे आजीचे देखील बाबांवर प्रेम आणि माया आहे. मग तुम्ही त्या माय लेकरांना एकमेकांपासून दूर का केले? बाबांना जेव्हा त्यांच्या आईसाठी काहीतरी करायला जातात तेव्हा तुम्ही काहीही बहाणा बनवून त्यांना अडवता किंवा नकार देता. मग आई, मला सांगा बघू, तुम्ही जे वागतात ते चूक आहे की बरोबर? माफ करा आई, पण तुम्ही खूप स्वार्थी निघालात. तुम्ही फक्त तुमचा स्वतःपुरता विचार करता. तुम्हालाच मुलाचे, सुनेचे, पतीचे, नातवाचे प्रेम हवे, मग आजीला का नकोय? तेव्हा कविता म्हणाली, सागरचे शिक्षण आणि त्याच्या उज्ज्वल भविष्याचा विचार करून मला हे सर्व करावे लागले. माझे सासू सासरे गावी राहतात. त्यांना शहरातील लोकांचे राहणीमान, इथले वातावरण हे सगळं काही आवडत नव्हते. त्यामुळे ते स्वतःहून आमच्यापासून दूर राहतात. तेव्हा पल्लवी म्हणाली, मग सासूबाईंनी बरोबरच मागत आहे, कारण आता मलाही तुमच्यासोबत राहण्याची इच्छा नाही. तसे तर मला पण तुमचा स्वभाव आवडत नाही. पल्लवीचे बोलणे ऐकून कविताला तिचे जुने दिवस आठवू लागले. आठवले. संभाजीरावांनी तिला अनेकदा सांगितले तरीसुद्धा तिने हट्ट करून शहरात घर घ्यायला लावली. इथपर्यंत ठीक होते, पण जेव्हा संभाजीराव म्हणाले की माझे आईवडील देखील आपल्यासोबत शहरात राहतील, ते वाक्य कवितालाही काही पटले नाही. पण नवऱ्याच्या इच्छेखात्रीने सासू सासऱ्यांना नवीन घरात ठेवून घेतले. पण त्याच इथे राहणे तिला अजिबात आवडत नव्हते. तिला शहरात आल्यावर बाहेर फिरायला, मैत्रिणींबरोबर सिनेमाला जायला आवडायचे. पण तिच्या सासू सासऱ्यांना तिचे दररोजचे असे वागणे, बाहेर जाणे, वागणं, बोलणं पटत नव्हतं. मग ह्याच गोष्टीचे विनाकारण भांडवल करून कविता सासू सासऱ्यांबरोबर भांडण करू लागली आणि राईचा पर्वत बनवू लागली. कविता एके दिवशी म्हणाली, मला समजते म्हणून व्यवस्था होईल तेव्हा तुम्ही या घरातून जाणार आहात का? आणि तिच्या अशा वागण्या बोलण्यामुळे सासू सासरे यांनी गावी जाऊन राहण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला संभाजीराव आई वडिलांना भेटण्यासाठी गावी जात होते, पण जेव्हा कविताला समजले की गावी गेल्यानंतर संभाजीराव आई वडिलांना पैसे देखील देतात, तेव्हा मात्र त्या दोघांमध्ये नवरा बायकोमध्ये वाद झाल्यामुळे त्यांनी गावी जाणे बंद केले. हे सर्व जसेच्या तसे कविताच्या डोळ्यासमोर येत होते. तेव्हा अचानक पल्लवी म्हणाली, आई, तुम्ही आता तुमच्या खोलीत जाऊन आराम करा. तेव्हा पल्लवीचे शब्द कानावर पडताच कविता भानावर आली आणि गुपचूप आपल्या खोलीमध्ये निघून गेली. संभाजीरावांचे आपल्या आईवडिलांवर असलेले प्रेम कविताला समजले नाही, पण पल्लवीने आपल्या सासऱ्यांचे मन ओळखले होते. जेव्हा तेही काहीतरी चांगले बनवायचे तेव्हा संभाजीराव त्याची तुलना आपल्या आईशी करायचे, कौतुकही करायची. बोलताना नेहमी आपल्या आईबद्दल बोलायचे. नेहमी आनंदाच्या क्षणी आपल्या आईची आठवण आवर्जून काढत होते. पण आई वडिलांकडे इकडे शहरात काही दिवस राहण्यासाठी घेऊन यावे असे ते कधीच बोललेच नाही, कारण त्यांना कविताचा स्वभाव माहीत होता. त्यामुळे गप्प बसायचे. तिकडे आता कविताला आपल्या सुनेच्या बोलण्याने स्वतः केलेल्या चुकीची जाणीव झाली होती. त्याने पल्लवीचे बोलणे आठवले की राहून राहून जुन्या गोष्टी आठवायच्या. आज तिची सून तिच्याबरोबर अगदी तसेच वागत होती, त्याप्रमाणे ती आपल्या सासूसोबत वागली होती. तिला असं वाटत होतं की जे मी माझ्या सासूबरोबर केले तेच माझ्याबरोबर पण झाले तर तिच्या डोळ्यात मुलगा आणि सून त्यांच्यापासून दूर जाणे असल्याचे दुःख स्पष्ट दिसत होते. तेव्हा पल्लवी आपल्या सासूजवळ बसले आणि म्हणाली, आई, एक सांगू, तुमचे तुमच्या मुलावर असणारे प्रेम हे आजीच्या प्रेमापेक्षा वेगळे नाही. ज्याप्रमाणे तुम्ही आई आहात त्याचप्रमाणे आजी देखील त्यांच्या मुलाची आई आहेत. आणि आता तुम्हाला जाणवत आहे की हे काही मुलापासून वेगळे राहण्याची लोक काय असते. आज मी जर हे पाऊल उचलले असते तर बहुतेक तुम्ही मला माफ केलेच नसते. पण आजीने तर तुमच्याकडे कधीही तक्रार केलीच नाही, कारण त्यांनी नेहमी तुमच्या आनंदात त्यांचा आनंद शोधणे, त्यांचा मुलगा असून नाचून पण एवढे मोठे कुटुंब असताना एकटेपणाचे दुःख भोगावे लागले आहे. आई, विचार करा, तुम्ही जेव्हा त्यांना त्यांच्या मुलापासून दूर केले तेव्हा त्यांच्या जीवाला काय वाटले असेल. कविता रडत म्हणाली, मला ठाऊक आहे माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. आता मी भूतकाळ तर बदलू शकत नाही, पण तो सुधारण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. पल्लवी बेटा, तू माझे डोळे उघडले, माझी चूक माझ्या लक्षात आणून दिली. तुझ्यासारखी सुंदर सून मिळाली, मी स्वतःला भाग्यवान समजते, जिला एवढ्या लहान वयातही नाते कसे जपायचे याचे ज्ञान पूर्णतः आहे, जी मला मी तुझी सासू असूनही मला समजले नाही. मी तुझ्यापेक्षा वयाने मोठे असून देखील मला ही गोष्ट लक्षामध्ये आलेली नाही. मी तुझ्यासमोर खूप लहान पडले, असे बोलून सासूने सुनेला घट्ट मिठी मारली. पल्लवी म्हणाली, आई तुम्ही लहान नाही तर तुमचे विचार लहान होते. कविता म्हणाली, आजच मी सागरला सांगून सासूबाईंना आणि मामांजींना आपल्याकडे राहायला बोलवून घेते. कविताचे बोलणे संभाजीराव बाहेर उभे राहून ऐकत होते. ते दोघींचे बोलणे ऐकत उभे होते. ते आत आले आणि त्यांनी कवितांचे अश्रू पुसले आणि म्हणाले, चला शेवटी तुला तुझी चूक समजली. कविताने आपल्या पतीची माफी मागितली आणि आपल्या सासूला घरी घेऊन यायला सांगितले. दुसऱ्याच दिवशी सागर आजी आजोबांकडे गेला आणि आईने तुम्हा दोघांना बोलवले आहे असे सांगून तो त्यांना सोबत घेऊन आला. कविताचे सासू सासरे चकित झाले. त्यांना काही समजायच्या आधीच कविता आणि पाय धरून सासू सासऱ्यांची माफी मागितली. ती म्हणाली, सासूबाई, मामंजी, मला माफ करा. मी तुम्हाला तुमच्या मुलापासून वेगळे करण्याचे पाप केले होते. याची शिक्षा मला मिळतच राहिली. मला माझ्या सुनेमुळे समजले की आईला मुलापासून वेगळं करण्याचे दुःख काय असते. मला माफ करा. तेव्हा पार्वतीताईंनी सुनेला म्हणाल्या, चूक झाली, तुला जाणीव झाली, मग ती चूक राहत नाही. मी तुला माफ केले आहे. केशवदादांनी देखील सुनेच्या डोक्यावर हात ठेवला. तेव्हा दूर उभी असलेली नात सुनेला आजी सासूने जवळ बोलवले आणि तिला घट्ट मिठी मारली. संभाजीराव म्हणाले, आम्ही धन्य झालो बाळा. आजच्या जमान्यात आम्हाला तुझ्यासारखी सून मिळाली. जिथे आजकालच्या सुना घर मोडण्याचे काम करतात, तिथे आज तू घर जोडण्याचे काम केले आहेस. आजी आजोबांनी नातसुनेला खूप आशीर्वाद दिले. काही वेळाने दोन्ही सासू सुना किचनमध्ये गेल्या आणि जेवणाची तयारी करू लागल्या. सुनेला आणि नात सुनेला एकत्र काम करताना पाहून पार्वतीताईंना सुद्धा खूप खुश झाल्या. एका नव्या मुलीनी त्यांचे विभक्त झालेले कुटुंब एक केले होते. मित्रांनो, जर सर्व मुली असा विचार करून सासरी गेल्या तर खूप घरी विभक्त होण्यापासून वाचतील. एकत्र कुटुंब पद्धतीत राहण्यात जी मजा आहे ती विभक्त होऊन राहण्यात नसते. मित्रांनो, पल्लवीने आपल्या सासूला घडवलेल्या शिक्षेबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट करून नक्की कळवा आणि आजची कथा कशी वाटली ते नक्की सांगा आणि कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.